अरे सगळे गर्दी करू नका एकटे.
साहेबांचा पीए
सांगा ना.
एक मराठा बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आयोजकाच्या वतीनं विनंती आहे, आपण शिस्त पाळा. आपलं सर्वांचं जरांगे पाटलावर प्रचंड प्रेम आहे, पण त्या प्रेमाला शिस्त लावा असं आव्हान आहे. बॅरिकेडला ढकलाढकली करू नका. ती झोन ज्यांचं काम नाही त्यांनी खाली करावं, म्हणजे इथं शिस्त येईल. आपले कोण बाहेरचे कोण समजायला तयार नाहीये, म्हणून आयोजक थोडे परेशान आहेत. आपल्याला सर्वांना अखंड मराठा समाजाच्या वतीनं, जरांगे पाटलाच्या वतीनं विनंती आहे की आपण शिस्त पाळा, ही विनंती आहे. आपला कार्यक्रम काय तास दोन तासाचा नाही, हा लढा मोठा आहे. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली लढत आहोत. दोन खासदार पाठिंबा द्यायला आले, जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, जोरदार. एक मराठा. सर्व आमदार मंत्र्याची लाईन लागली पाहिजे जरांगे पाटलाला भेटायला. याला तलाव बाहेर निघाला तुमच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक आमदार खासदार इथं आला पाहिजे जरांगे पाटलाला भेटायला आणि मराठ्याला आरक्षणाला पाठिंबा दिला पाहिजे. हे दोन शेर आले, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. एक मराठा बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आपण स्वतःच्या भाकरी घेऊन आलेला आहात, हात वर करा, बरोबर आहे का? स्वतःच्या गाड्या डिझेल लावून आलेला आहात, बरोबर आहे का? कुणाच्या प्रेमापोटी, कुणाच्या प्रेमापोटी? आणि मग पाटलाच्या वतीनं विनंती आहे, शिस्त पाळा. अँब्युलन्स आतमध्ये अँब्युलन्स येणार आहे, तिला रस्ता द्या, विनंती आहे. आपण शिस्त पाळा, अजून एकदा विनंती आहे. बॅरिकेडला ढकला ढकली करू नका. जरांगे पाटील इथंच बसलेले आहेत. मराठ्याला आरक्षण मिळेल तर ते उठणार नाहीत, त्यामुळे ढकला ढकली करू नका, शिस्तीत राहा अशा प्रकारचं आवाहन या निमित्तानं करत आहे. आपल्याला विनंती आहे, डी लोनची मंडळी जी कोणी असतील आयोजकांना विनंती आहे, प्रचंड गर्दी झाली आहे. पत्रकार आणि स्वयंसेवक याशिवाय इथं कोणी थांबू नये अशा प्रकारची विनंती आहे. हा आयोजकाची एक अजून एक सूचना आहे, ज्याच्याकडे आयडी नाही कृपया पत्रकार आणि आयडी वाले पत्रकार या दोन लोक असावे अशी आयोजकाची विनंती आहे. आपण प्रेमापोटी आलेला आहात, सगळ्या तुम्ही जरांगे आहात हे आम्हाला मान्य आहे, पण आपल्याला शिस्त पाटील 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 पाटील. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
या ठिकाणी ॲम्ब्युलन्सला जागा द्या, ॲम्ब्युलन्सला जागा द्या. खालच्या बाजूला आपल्याला विनंती आहे, ॲम्ब्युलन्सला येऊ द्या, ॲम्ब्युलन्सला येऊ द्या.
एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आले रे आले. जय शिवराय.
धन्यवाद ताई. ॲम्ब्युलन्सला जागा करून द्यायची आहे. आपण मराठा बांधव आहोत. व्यासपीठावर मंडळी खाली एक कमजोर व्यासपीठ आहे, आपण सगळ्यांनी खाली यायचं. स्टेजवर कोणी यायचं नाही, स्टेजवर कोणी यायचं नाही. सगळ्यांना विनंती आहे, महिला भगिनींना विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली यायचं.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? धर्मवीर संभाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतात येत नाही? अरे कोण म्हणतात येत नाही? मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी बॅरिकेडवर जे चढताय त्यांना विनंती आहे की बॅरिकेडवर खाली व्हा तुम्ही. बॅरिकेडवर कुणीही चढू नये, बॅरिकेडला हात कुणीही लावू नये. आणि अँब्युलन्स कुठं आहे ते अँब्युलन्स लवकरात लवकर पाठवा. त्या ठिकाणी एका बांधवाला चक्कर आली.
हे बघा, आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी ऊन वारा पावसामध्ये शांततेने आपण आंदोलन करतोय, त्याला ग्राउंडवर लागता कामा नये. या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की बॅरिकेड लावले ते सुरक्षेच्या दृष्टीने लावलेले आहेत. कृपया बॅरिकेड पासून लांब व्हा. डी झोन खाली करा, डी झोन खाली करा.
हॅलो, TV9च्या गाडीवरती एका बांधवाला चक्कर आली, त्या ठिकाणी अँब्युलन्स पाठवा. अँब्युलन्स जिथं असेल त्याला रस्ता करून द्या. TV9च्या गाडीवरती एका बांधवाला चक्कर आली. पोलीस बांधवांना सहकार्य करायचं आहे, त्यांच्यासोबत कुणीही हुज्जत घालू नये. आणि चला या ठिकाणी स्टेजच्या पाठीमागचा दादांचा आदेश आहे, दादांचा आदेश आहे तुम्हाला स्टेजच्या पाठीमागच्या चला इकडं गर्दी करू नका. दादा
या ठिकाणी आपल्याला विनंती आहे, जे दादांच्या समोर पॅसेजमध्ये उभे आहेत, त्यांनी पाठच्या बाजूला जायचंय, सहकार्य करायचंय. या ठिकाणी फ्री झोन मध्ये गर्दी कमी करा. व्यासपीठावरील सगळे खाली व्हायचंय. व्यासपीठावर जेवढी मंडळी बसली आहे त्यांनी खाली व्हायचंय. एक मिनिट, आपल्याला विनंती आहे, व्यासपीठावरील मंडळी खाली.
तिकडे स्टेजवर नका जाऊ, तिकडे ऐकू येईना म्हणजे कोण येत ऐकू. हॅलो. हा दादा, हॅलो. याच्यापेक्षा समोरून बाहेर यायला लागतं. खालून इथे या ना, पब्लिक दिसत नाही खालून.
या ठिकाणी सर्वांनी शांतता बाळगायची. खऱ्या अर्थानं हे भगवं वादळ या महाराष्ट्रातल्या मुंबईवरती घोंगावत आहे आणि ती घोंगवत असताना एक घोषणा द्यायची, हात वरती करा, सगळ्यांचे हात वरती. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, जिजाऊ साहेबांचा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद मित्रांनो. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा वाघ या स्टेजवर बसलाय आणि वाघाचे बछडे समोर जिजाऊ साहेबांचा. धन्यवाद. बॅरेकटवर तुम्ही बॅरेकटवर खाली लगेच व्हायचंय. बॅरेकटवर कोण आहे? तुम्ही खाली या. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही खाली या. तुम्ही पहिल्यांदा, हॅलो ऐका, अजिबात नाही, तुम्ही पहिल्यांदा खाली या. पोलीस बांधव, पोलीस बांधव त्यांना खाली घ्या. पोलीस बांधव त्यांना खाली घ्या, त्यांना खाली घ्या.
पोलीस बांधव त्यांना खाली घ्या, खाली घ्या त्यांना, खालीच घ्या त्यांना, काही झालं तर खाली घ्या. आता तुम्ही खाली व्हा, हे गणाकार खाली, खाली घ्या त्यांना, खाली घ्या त्यांना. पोलीस बांधव त्यांना खाली घ्या, पोलीस बांधव त्यांना खाली घ्या. हे खाली येतो, अजिबात जमणार नाही, खाली येतो.
हे बघा माऊली, माऊली दादा बघा, दादांचे मावळे हो, दादांचे मावळे, तुम्ही दादांचे मावळे असाल तर तुम्ही खाली व्हाल, तुम्ही दादांचे मावळे असाल तर खाली व्हाल. तुम्हाला विनंती आहे, बॅरिकेड याच्यासाठी लावलंय, बॅरिकेड याच्यासाठी लावलंय, सुरक्षेसाठी लावलंय. तुम्हाला काय पाहिजे तुम्ही बोला. तुम्ही खाली व्हा, तुम्ही खाली व्हा. तुमचं म्हणणं 100% ऐकलं जाईल, 100% तुमचं ऐकलं जाईल. ती झोन खाली करा, ती झोन खाली करा प्लीज. पोलीस मंडळी, पोलीस प्रशासन प्लीज प्लीज. हे बघा पोलीस प्रशासन कृपया ती गेट गेट ताब्यात घ्या. कृपया करून दिगवाले साहेब तुम्ही बाजूला व्हा. ती झोन पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन तुम्ही ताब्यात घ्या, गेट गेट ताब्यात घ्या. आणि पहा दादांना भेटण्यासाठी आता लाईन लावू नका, दादांना आराम करायचा आहे. हे बघा तुमचं प्रेम बाप्पांवरती आहे, दादांवरती आहे. तुम्हाला दादा डायरेक्ट दिसतील अशी आम्ही तुमचा सोय करतोय. कृपया तुम्ही शांतता राखा. दादा जरा तुम्ही हात दाखवा, त्या मगाच्यापासून तुमच्याकडे बघताय बघा.
हॅलो, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो, आभारी आहे. स्टेजवरचे थोडे खाली व्हा, कारण त्यांची अडचण अशी आहे की त्यांना दादा दिसत नाही, त्यांचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे त्यांना दादा दिसून देणं हे आपलं कर्तव्य आहे. दादा तुम्हाला दिसतंय, हात वरती करा. ओके. छत्रपती शिवाजी महाराज की.
ये भैया
खऱ्या अर्थानं दादावरचं आपलं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या भावनेतून आपला हा या ठिकाणचा
कसलं असतं मग जो आधी येईल
बॅरिकेड वरती, बॅरिकेड, बॅरिकेड, बॅरिकेडला हात लावू नका. पलीकडच्या पाठीमागे सरा, बॅरिकेड पडेल ती. साऊंड सिस्टीम असते, खाली पडा.
कृपया बॅरिकेडला सोडून उभे राहा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलिसांनी गेट ताब्यात घ्या. ती झोन मधल्या सगळी लोकांनी खाली करा. ती झोन मधली गाडी खाली करा.
आपण पाहतोय या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आपल्या बीडचे लोकप्रिय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी
बाप्पाने या ठिकाणी मनोजदादांच्या सगळ्या मागण्यांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
बाप्पांचे सगळे सहकारी आहात, मला माहिती आहे.
आपण पाहतोय आपल्या ज्ञानदेव काशीद फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनलवरून प्रत्येक क्षणाचे प्रत्येक लाईव्ह अपडेट.
या ठिकाणी मी बाप्पांना विनंती करतो, बाप्पा.